दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. Vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. Ujani update, याचबरोबर भीमा नीरा खोऱ्यातील पाऊस आणि तिथल्या धरणांची स्थिती आपण पाहत आहोत. सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी असणारं उजनी धरण हे आता सत्तर टक्के इतकं भरलेलं आहे आणि दौंडजवळची पाण्याची आवक ही पुन्हा वाढण्यास सुरुवात झालेली आहे. तेरा हजार चौऱ्याहत्तर क्युसेकनं आज सकाळी सहा वाजता उजनी धरणामध्ये पाणी होतं. काल हा विसर्ग नऊ हजार क्युसेकपर्यंत आला होता, मात्र आता त्यात पुन्हा वाढ होताना दिसते, कारण भीमा खोऱ्यामध्ये पुन्हा पावसाला सुरुवात झालेली आहे. उजनी धरणातून सध्या सांडव्यातून पाच हजार क्युसेक आणि पॉवर हाऊसमधून सोळाशे असे सहा हजार सहाशे क्युसेकचा विसर्ग नदीमध्ये आहे. मुख्य कालवा जो आहे तो एक हजार क्युसेकनं सुरू आहे आणि भीमा सीना जोड कालव्यामध्ये पाचशे क्युसेकनं पाणी सोडलं जातं. धरणात एकशे एक पॉईंट अठरा टी एम सी एकूण पाणीसाठा आहे. यापैकी उपयुक्त पाणी हे सदतीस पॉईंट बावन्न टी एम सी इतकं आहे. दरम्यान वीरमधून सोडण्यात येणारं पाणीसुद्धा आता बंद करण्यात आलेलं आहे आणि वीर धरण जे आहे ते एकाहत्तर पॉईंट सव्वीस टक्के इतकं भरलेलं आहे. मागील चोवीस तासामध्ये वीर धरणावर केवळ दोन मिलीमीटर पावसाची नोंद आहे आणि वीरमधनं पॉवर हाऊसमध्ये चौदाशे क्युसेक पाणी सोडलं जात आहे. भीमा नदीची पाणी पातळी आता खूप कमी झालेली आहे. संगमला भीमा नदी आज सकाळी अकरा हजार तीनशे साठ क्युसेकनं वाहत होती, तर पंढरपूरमध्ये भीमेचा विसर्ग आठ हजार आठशे अडुसष्ट क्युसेक इतका होता. पंढरपूरला भरणारी आषाढी यात्रा पाहता वीर आणि उजनी धरणातून अगोदरच पाणी सोडून घेऊन तिथे जागा करण्यात आलेली आहे आणि त्यामुळं भीमा नदीमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी सोडलं गेलं होतं भीमा आणि नीरा नदीमध्ये. आता मात्र पाणी पातळी कमी होण्यास सुरुवात झालेली आहे. दरम्यान भीमा खोऱ्यामधील अनेक धरणांवर आज पावसाची नोंद आहे. वडिवळे धरण याच्यावर सहासष्ट छत्तीस मिलीमीटर पावसाची नोंद आहे. आंध्रावर बारा, पवनावर चोवीस, कासारसाईवर तीस, मुळशीवर एकाहत्तर, टेमघरवर अडोतीस, वरसगाववर सत्तावीस, पानशेतवर चोवीस, गुं इकडे निराखोऱ्यामध्ये गुंजवणी धरणावर छत्तीस, निरा देवघरवर त्रेचाळीस, भाटघरवर आठ आणि वीर धरणावर दोन मिलीमीटर पाऊस आज नोंदला गेलेला आहे. याचबरोबर कळमोडी धरण जे शंभर टक्के भरलेलं आहे आता भीमा खोऱ्यातलं, तिथं चौदा मिलीमीटर पावसाची नोंद आहे. भीमा खोऱ्यातली जी धरणं आहेत ती आता हळूहळू भरण्यास सुरुवात झालेली आहे. पिंपळगाव जो जोगे धरण जे आहे ते वजा एक पॉईंट एक्क्याण्णव आहे. माणिकडोह बारा पॉईंट सदुसष्ट टक्के भरलं आहे. येडगाव हे सत्तावन्न पॉईंट एकोणसाठ टक्के भरले आहे. वडद चोपन्न पॉईंट शहाऐंशी, डिंभे छत्तीस पॉईंट चौसष्ट, घोड ब्याऐंशी पॉईंट दहा, विसापूर एक्क्याण्णव पॉईंट छत्तीस, चिलेवाडी सत्याहत्तर पॉईंट पासष्ट, कलमोडी शंभर टक्के भरलेलं आहे. चासकमान बेचाळीस पॉईंट सत्त्याण्णव, भामासखेड एकोणचाळीस पॉईंट पंचावन्न, वडिवळे एकोणऐंशी पॉईंट तेहतीस, आंध्रा अडुसष्ट पॉईंट चौऱ्याऐंशी, पवना छप्पन्न पॉईंट एकोणचाळीस, कासारसाई सत्याऐंशी पॉईंट ऐंशी, मुळशी बावन्न पॉईंट अठ्ठ्याण्णव, टेमघर बत्तीस पॉईंट साठ, वरसगाव एकावन्न पॉईंट अठ्ठावन्न, पानशेत त्रेचाळीस पॉईंट अठरा, खडकवासला धरण जे आहे ते आता बासष्ट पॉईंट ब्याण्णव टक्के भरलं आहे. निरा खोऱ्यातलं गुंजवणी अठ्ठावन्न पॉईंट त्र्याण्णव, निरा देवघर तेहतीस पॉईंट बत्तीस, भाटघर त्रेचाळीस, तर वीर धरण एकाहत्तर पॉईंट अठ्ठावीस टक्के भरले आहे. नाझरे प्रकल्प हा शंभर टक्के भरलेला आहे आणि उजनी धरण हे सत्तर पॉईंट शून्य चार टक्के भरलेलं आहे.